तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या एका अजब ठरावामुळे सध्या खळबळ माजलेली आहे. तुळजाभवानीच्या चरणी अनेक वेळा भाविक मोठ्या संस्थेनं संख्येनं दान करतात. मात्र दान करतेवेळी दानपेटीमध्ये चुकून पडलेली वस्तू परत न देण्याचं फरमान मंदिर प्रशासनानं काढलेलं आहे. पिंपरी चिंचवडचे रहिवासी असलेले सूरज टिंगरे दोन महिन्यांपूर्वी मोठ्या भक्तिभावानं तुळजाभवानीच्या दर्शनासाठी गेले. मंदिरात पोहोचताच देवीला मनोभावे नमस्कार करत प्रार्थनाही केली. मग दक्षिणापेटीत देवीला दान दिलं. मात्र दानपेटीत पैसे टाकताना त्यांच्या बोटातली सोन्याची अंगठीही चुकून दानपेटीमध्ये अर्पण झाली. ही गोष्ट लक्षात आल्यावर टिंगरेंनी धाव घेतली मंदिर प्रशासनाकडे. जवळपास एक तोळ्याची ही सोन्याची अंगठी परत मिळवण्यासाठी टिंगरेंनी रीतसर अर्जही दाखल केला. मात्र दानपेटीत चुकून पडलेली वस्तू परत न देता ती दान समजली जाईल असं सांगत मंदिर समितीनं सूरज टिंगरेंचा अर्जही फेटाळला आणि अंगठीही परत देण्यास नकार दिला. तुळजापूर मंदिर प्रशासनाच्या अजब कारभारामुळे भक्त मंडळींमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे.
असं बोलतं की दोन हजार सतराला ट्रस्टीनं ठराव केलेला आहे, त्या ठरावानुसार ती वस्तू देण्या देता येत नाही. पण मला चांगलं माहिती आहे की मी लहानपणापासून पाहतो, माझा जन्म इथला, मी पुजारी आहे, लहानाचा मोठा इथं झालो आहे. ह्याच्या अगोदर कुठल्या वस्तू जर लेडीजच्या माणसांच्या हात गा मध्ये घालता घातल्यानंतर वस्तू जर पडली तर ती वापस देण्यात येत होती. पण हे ठराव कुठल्या कायद्यानं किंवा कुठल्या अधिकाऱ्याने घेतला, ह्या ठरावाचं नाव पुढे करून भक्ताची लूट चालू आहे.
तीन ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी दानपेटीबाबत तुळजापूर मंदिर संस्थाननं ठराव केलेला होता. भक्तांच्या नजरचुकीनं दानपेटीमध्ये पडलेल्या मौल्यवान वस्तू परत देण्यास मज्जाव करण्यात आलाय. भक्तांकडून चुकून पडलेल्या वस्तूंनाही दान समजलं जाणार असं या ठरावामध्ये नमूद करण्यात आलंय. भाविकांचा मोबाईल दानपेटीत पडल्यास तहसीलदार आणि प्रशासनाच्या परवानगीनंच परत मिळेल असंही सांगितलं गेलंय.
Zee चोवीस तास.